नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे, तरी आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी असे आपल्या सर्वांनाच वाटते. आपल्याला पितृदोष असेल तर तो दूर व्हावा म्हणून या पंधरवाड्यात आपल्याला कोणती सेवा करायची आहे? आपल्याला पितृदोष तीन पिढ्यांचा असो किंवा सात पिढ्यांचा पितृदोष असो, पितृदोष असेल तर आपल्या जीवनात खूप अडचणी येतात. घरातील व्यक्ती नेहमी आजारी पडतात, वारंवार आजारी पडतात, वारंवार अपघात होतात, घरात मुलामुलींचे लग्न जुळत नाही, घरात माणसांमध्ये एकोपा राहत नाही, घरात वारंवार भांडणे होतात आणि घरात बरकत पण राहत नाही, व्यवसायामध्ये यश मिळत नाही, स्वतःचं घर होत नाही, मुलांना नोकरी मिळत नाही, अशा अडचणी येतात तेव्हा पितृदोष असतो. कर्ज फिटत नाही, पैसा येतो पण टिकत नाही. तर या पितृदोषातून मुक्त होण्यासाठी आपल्याला संक्षिप्त भागवत या सातशे श्लोकी ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ही पोथी आहे, संक्षिप्त भागवत सातशे श्लोकी ग्रंथ आहे. या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. या ग्रंथात मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाही. मनुष्य जन्माला येताना पाच ऋण घेऊन जन्माला येतो. मनुष्य देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण ही पाच ऋण सोबत घेऊन जन्माला येत असतो. रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा मनुष्य प्रयत्न करीत असतो. मनुष्याला पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो व त्याचे परिणामही त्या कुटुंबावर झालेले बघायला मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा संक्षिप्त भागवत ग्रंथाचे मनोभावे पारायण करणे हा त्यावर एक रामबाण उपाय आहे. आपण ह्या पंधरा दिवसात पंधरा पारायण करू शकतात. पंधरा पारायण, एक पाठ म्हणजे एक ते चौदा अध्याय. ह्या पोथीत एक ते चौदा अध्याय आहेत. एक ते चौदा अध्याय एकाच बैठकीत वाचावे. या भागवत ग्रंथाचे चौदा अध्याय आहेत.
एक ते चौदा अध्याय वाचायला कमीत कमी दीड पावणे दोन तास लागतात. या पंधरा दिवसात तुम्ही एक्कावन्न पाठ करू शकतात, किंवा जास्त शक्य नसेल तर पंधरा दिवसात पंधरा पाठ पण म्हणजे पंधरा पारायण करू शकतात. आणि तेवढंही शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक तरी पारायण म्हणजे एक तरी पाठ ह्या पा याचा संक्षिप्त भागवताचा केला पाहिजे. पण तेवढं जास्तीत जास्त पाठ केले तर पितृदोष नक्की कमी होतो. समजा जास्त वेळ नसेल तर पंधरा दिवसात एकदा तरी पारायण करा. खूप प्रभावी सेवा आहे. संक्षिप्त भागवत पारायण केल्याने आपल्या जीवनातील अडचणी कमी होतात, जीवनात सुख, शांती, आनंद मिळतो. हे पारायण करताना खूप विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून ही सेवा करावी. भागवत पारायण करताना कोणतीही पूजा मांडणी करायची गरज नसते. फक्त देवासमोर आसन मांडून बसावं, देवाला प्रथम दिवा लावावा आणि देवाला प्रार्थना करावी आणि संक्षिप्त भागवत पारायण वाचायला सुरुवात करावी. हे पारायण कोण कोण करू शकतं? अगदी सर्वजण, घरातील सर्वजण, प्रत्येक व्यक्ती ही सेवा करू शकते. पित्र आपल्या सर्वांचीच आहेत. ज्यांना वाचता येतं त्यांनी नक्की हे पारायण करावं. आता याचे नियम काय आहेत? या पंधरवाड्यात भागवत पारायण करताना नॉनव्हेज खाऊ नये, ब्रह्मचर्याचं पालन करणे आवश्यक नाही, तामसिक पदार्थ खाणे टाळावे. अगदी साधे सोपे नियम आहेत. फक्त विश्वासाने आणि श्रद्धेने या भगवत संक्षिप्त भागवत पारायणाचे पाठ करावे. फक्त पारायण करताना दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस पारायणाचे वाचन करू नये, कारण ती वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. बाकी नंतर केव्हाही तुम्ही पारायण करू शकता. हे पारायण केल्याने नक्कीच पितृदोष दूर होऊ लागतो, हे अगदी सत्य आहे. तरी ह्या पंधरवाड्यात आपल्याला आपल्या पितृंना मुक्त करण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी आणि पितृंना मोक्ष मिळण्यासाठी आपल्याला या संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण जेवढे जास्त होईल तेवढे करता आले तेवढे करावे, आणि नाही जास्त जमले तरी कमीत कमी एक तरी करावं. तरीही खूप अगदी उच्च कोटीची सेवा आहे. तरी माझी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.